Swara Swaraj Mohini Hajare हे अन्नदान आज आम्ही केलेलं आहे मातोश्री वृद्धाश्रम इथे. आणि भरपूर जणांचं असं म्हणणं आहे की बाबा तुम्ही जे दान करता ते दाखवू नका. तर कसं आहे, एक हात मदतीचा कदाचित मी केला तर माझं बघून अजून 10 जणं करतील. नेमका हाच उद्देश आहे. आणि माझ्या मुलीच्या मागं माझं नाव लागलं हे बघून मला खरंच आनंद झाला. तर बघूया आजचा ब्लॉग बघा आणि लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. केक कट करायचा ना? हां, हे बघा आम्ही केक घेऊन आलेलो आहो. हां, केक घेऊन आलेलो आहो. केळी पण आणलेली आहे आम्ही. हॅलो फ्रेंड्स, तर आता आपण आलेलो आहो मातोश्री वृद्धाश्रम येथे आलेलो आहो, बघू शकता. ॲक्च्युली काल ना मी जालन्यावरून आलेली आहे, रात्री 12:30 वाजले होते मला घरी यायला. तर हा, तुम्ही इथं असता काय? हा, हे आमचं आज वाटप ठेवलेलं आहे खिचडीचा. बहीण आहे माझी.
स्वराज.
हां, हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. जसं की तुम्हाला माहीत आहे की आपण शोध वृद्धाश्रम येथे पण अन्नदान वगैरे केलेलं आहे आणि भरपूर लोकांनी माझा व्हिडिओ बघून मला कमेंट मागून त्यांचा ॲड्रेस घेतला, नंबर घेतला आणि ते लोकंसुद्धा त्यांचा एक म्हणजे आपण या समाजाला काहीतरी देणं लागतं, म्हणजे या समाजाचं आपल्यावर कर्ज असते आपण जर जन्माला आलो. आणि मी आधीपासून मनात असं म्हणजे आपण म्हणतो ना निश्चय केलेला होता की ज्या दिवशी मी थोडं काही असं थोडंसं जास्त कमावेन ना त्या दिवशी नक्कीच फुल नाही फुलाची पाकळी मी गरजू लोकांना दान करणार आणि मदत करणार. तर इथं आज आम्हाला आज डेट भेटली होती आणि गेल्या गेल्या ते जेव्हा दिसलं ना स्वरा Mohini Hajare, तर ते बघून एवढा आनंद झाला की मी म्हणजे शब्दात ते आनंद सांगू शकत नाही की माझ्या मुलीच्या मागं माझं नाव हे माझं एक स्वप्न आहे आणि ते स्वप्न मी कायदेशीररित्यासुद्धा पूर्ण करणार आहे. मला या नवऱ्याचं नाव नको आणि त्या पण नवऱ्याचं नाव नको. माझ्या मुलीचा दोन्ही मुलांचा जर मी स्ट्रॉंगपणे सांभाळ करत आहे तर त्यांच्या मागे मीच माझं नाव राहणार आणि ते स्वप्न बहुतेक सत्यात उतरणार आहे. म्हणून स्वामींनी का म्हणजे बोर्डवर दाखवलं का असं मला वाटत आहे. तर शोध वृद्धाश्रम इथे आम्ही केलेला आहे, परंतु इथली पण आम्हाला डेट मिळाली होती आणि कॉल आला होता. म्हटलं जाऊ द्या, काहीतरी आपल्या नशिबात वेगळं काहीतरी लिहिलेलं असेल म्हणून आपल्याला इथंसुद्धा अन्नदान करायचा म्हणजे वेळ भेटला किंवा आपलं नशीब समजा. तर त्याच्यामुळे मी म्हणजे हा व्हिडिओ शूट करण्याचा अजून एक हाही फायदा आहे की काही लोकं जे असे आहेत त्यांना दान धर्म करायचा असतो, परंतु त्याला माहिती नसते कुठं करायचं काय करायचं. तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ हे करत आहोत. निगेटिव्ह घेणं गरजेचं नाही आहे, कधी पॉझिटिव्ह पण घेत जा असं मला वाटते. सो असो, तर इथं आम्ही पोहोचलेलो आहो मस्तपैकी. सगळ्यात अगोदर केक कट केला.
भवतु मंगलं जन्मदिनं, भवतु मंगलं जन्मदिनं, विजयी भव सर्वत्र सर्वदा, विजयी भव सर्वत्र सर्वदा भवतु मंगलम जन्मदिनं, भवतु मंगलम जन्मदिनं. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Swaraj दादा, हॅपी बर्थडे टू.
मावशी, स्वराचा पण वाढदिवस आहे, एकदा स्वराला पण द्यावा.
स्वरा.
त्या ते हॉस्टेल असते, सैनिकी शिक्षण घेते ती सैनिक शाळेमध्ये. हा, म्हणा.
सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव, सुदिनं सुदिनं जन्मदिनं भवतु मंगलं जन्मदिनं, भवतु मंगलं जन्मदिनं. विजयी भव सर्वत्र सर्वदा, विजयी भव सर्वत्र सर्वदा, भवतु मंगलं जन्मदिनं, भवतु मंगलं जन्मदिनं. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Swaraj, happy birthday to Swaraj. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
करा करा पटकन.
केक दे की मला आता. ए, अर्धा केक मला द्या.
करा करा करा.
चारा त्याला थोडं.
या या मावशीकडे पटकन, चला, वेळ होतोय. चला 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 चला.
आणि स्वराजला जरी त्यांच्या रक्ताच्या नात्यांनी शुभेच्छा देऊ नका देऊ, परंतु त्यांना फेसबुकवर, इन्स्टावर, यूट्यूबवर माझ्या जवळच्या मैत्रिणी आणि त्यासोबत शोध वृद्धाश्रम येथील आजींचा आशीर्वाद मिळालेला आहे. आणि त्याच्यानंतर मातोश्री वृद्धाश्रम इथे भरपूर आजीचा आणि आजोबांचा सुद्धा आशीर्वाद भेटलेला आहे. मग इथं मस्तपैकी खिचडी, कोशिंबीर आणि केळी आम्ही वाटप केलेलं आहे. तसं मला किट पण वाटप करायचं होतं, परंतु तिथं पण खर्च झालेला होता. परंतु मी त्यांना सांगितलेलं आहे, पर मंथ मी येत जाणार आणि काहीतरी वस्तू यांना गिफ्ट देत जाणार आणि मी त्या शब्दाचं पालन पण करणारच आहे. तर आम्ही तिथं पोचलेलं आहे. अजून एक ताई आल्या होत्या, त्यांनासुद्धा दान करायचं होतं, तर त्यांनी गुड ते बर्फी होती ना ते केली. आणि सगळ्यात भारी गोष्ट मला काय वाटते माहिती आहे का, जेव्हा मी कुठं दानधर्म करते किंवा मी कोणतं चांगलं काम करते तर माझी मुलंसुद्धा न सांगता ते काम करतात. आता इथं मी स्वराजला सांगितलं नव्हतं की बाबा तू पण वाटप कर, परंतु त्याने तिथंसुद्धा लाडूला हात लावला नव्हता. शोध वृद्धाश्रम येते तर डायरेक्टली सर्वांना वाटायला सुरुवात केली होती. आणि इथं पण माझं बघून लगेच तो म्हणजे त्याने केळी घेतली आणि मम्मा माझ्याकडे दे, माझ्याकडे दे. आणि त्याने ना एक पण आजी सोडली नाही, एक पण आजोबा सोडला नाही, प्रत्येकाला तो केळी वाटप करत होता. आणि प्रत्येक आजी त्याला मोठा हो, अक्षवंत हो, असं तसं भरपूर आशीर्वाद देत होता. कारण कसं आहे, कुठं कुठं जेव्हा पैसा कामी पडत नाही तेव्हा लोकांच्या ब्लेसिंग आणि आशीर्वाद कामी पडतो. म्हणून मी नेहमी सांगत असते, एखाद्याचा आशीर्वाद नक्कीच घ्या, परंतु कोणाचाच तळतळाट घेऊ नका. जर तुम्ही कोणाचा नेहमी वारंवार मन दुखवत असाल, त्याला टॉर्चर करत असाल, तुम्ही जर त्याचा तळतळाट घेत असाल तर आज तुम्हाला मजा येत असेल, खूप छान वाटत असेल, परंतु तो व्यक्ती जेव्हा देवाजवळ रडतो ना तेव्हा तुम्हाला कोणतंच म्हणजे सहारा भेटत नाही. आणि मला माहिती आहे, मी ज्या व्यक्तीसाठी देवाजवळ रडली आहे ना त्याचं म्हणजे त्याला बदला माझ्या देवानेच दिलेला आहे. बस एवढंच मला सांगायचं आहे. माझं जे चांगलं काम करायचं आहे ते मी नक्कीच करणार. आणि माझ्या मुलांचे संस्कार मला सांगायची गरजच नाही, प्रत्येक व्हिडिओमध्ये ते दिसतात. आणि मी त्यांना माणुसकी माणुसकी शिकवणार आहे, गरिबाला मदत करणं शिकवणार आहे आणि खोट्या लोकांपासून सावध राहणंसुद्धा शिकवणार आहे. तर सर्व आजी त्यांना आशीर्वाद देत होत्या आणि काही लोकांना बघून खरंच मनात मला खूप वाईट वाटत होते की ज्या आईला आई जन्म देते, लहानाचं मोठं करते आणि जास्तीत जास्त कुठंतरी जबाबदार म्हणजे मुलं आहेत आणि कुठंतरी मुली पण आहेत. मुलगी ही कोणाची तरी मुलगी असते, नंतर ती कोणाची सून आणि बायको होते. बायको झाल्यानंतर तिला सासूचा कंटाळा येतो आणि डायरेक्टली ते थेट वृद्धाश्रम येथे पाठवतात. परंतु त्या मुलीने थोडासा एवढा पण विचार करून बघायचा की तुमच्या आईला जर वृद्धाश्रममध्ये टाकलं तर तुम्हाला कसं वाटणार. ज्या दिवशी वृद्धाश्रममध्ये एकही व्यक्ती राहणार नाही ना, त्या दिवशी खरंच खूप भारी वाटणार. सो असो, आपल्याला फुल नाही फुलाची पाकळी या लोकांना मदत करायची होती. आपण मस्तपैकी तो वाटप केलेला आहे, सर्व लोकांचे ब्लेसिंग घेतलेले आहेत आणि मला खूप भारी वाटलं. एक तर रात्रीभर मला प्रवास झाला होता जालन्याचा, तो करून आम्ही रात्री 12:30 वाजता घरी आलो होतो. जो ब्लॉग उद्या वगैरे अपलोड होणार झालेला आहे, तो ब्लॉग अपलोड बघितलाच असेल तुम्ही. आणि त्याच्यानंतर सकाळी उठलो आणि सकाळी उठून म्हणजे अक्षरशः आंघोळ वगैरे केली आणि स्वराज पण एवढा थकून आलेला होता, त्याला एकदाच म्हटलं की बाळा आपल्याला इथं जायचं आहे, तर लगेच तो सुद्धा उठला, आंघोळ केली आणि आंघोळ केल्यानंतर लगेच आमच्यासोबत आला. आणि तिथं आल्यानंतर म्हणजे त्याची एनर्जी बघा, केळं वाटवायची, मी कधी वाटतो, मी कधी वाटतो, मी कधी वाटतो. तर अशा पद्धतीने आम्ही तिथं मस्तपैकी आनंद साजरा केलेला आहे. तुम्हाला माझा आनंद साजरा करण्याची पद्धत कशी वाटली ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर मग तिथल्या एक ताई आहे, म्हणजे यांचे मिस्टर तिथं काम करतात त्या वृद्धाश्रममध्ये, तर त्या ताईंनी मला ओळखलं आणि त्या ताई लगेच मला घरी घेऊन गेल्या, म्हणजे चहा वगैरे घ्या बोलले चला. आणि विशेष म्हणजे श्रावण सोमवारच्या दिवशी मला हे भाग्य लाभलेलं आहे. चला फ्रेंड्स, तर आता आपली खिचडी वाटप, केळी वाटप झालेलं आहे. आम्ही चप्पल विसरलेलो होतो. चल बेटा. खूप छान आपल्या स्वराला आज शुभेच्छा देण्यात आल्या, बघू शकता. आजी आजोबाकडून भरपूर शुभेच्छा. हा तर लय नालायक आहे. चल. चला तर आता सकाळी सकाळी आलो होतो आम्ही आणि मी आता जात आहे आम्ही.
निशांत मिश्रा मिश्रा देतात बरं का. हेच यांना काय काय देत असतात सारखे, त्यांचं फार रिलेशन चांगलं आहे.
हे व्यवस्थापक आहे तिथले, आहे ना.
नमस्कार.
खूप छान वाटते, प्रसन्न वाटते. सर्वांनी व्हिजिट द्यावा एकदा इथं, प्रसन्न वातावरण वाटते इथं आलो की. चला, thank you so much तुम्ही सहकार्य केल्याबद्दल.
ओके, खूप खूप धन्यवाद.
चला, श्री स्वामी समर्थ. ज्या लोकांना व्हिडिओ आवडला त्यांनी लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांचा आनंद असाच साजरा करा. गरिबांसोबत खूप भारी वाटतं, खूप म्हणजे खूप भारी वाटतं. एकदा तुम्ही अशा लोकांसोबत आनंद साजरा करून बघा, मनाला कुठंतरी सॅटिस्फॅक्शन मिळतं की आपण आज एक काम चांगलं केलं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. बाकी तुमचं या व्हिडिओविषयी काय मनोगत आहे ते नक्कीच सांगा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. स्वस्त राहा, मस्त राहा.